उडुपाराची मार्कड.
कशाला आला इथं?
मताला आलो या.
झालं की 20ला मतदान.
काय झालं या? आमचं कुठं गेलंय ते तपासतो या. आमची मतं करून आमची मतं आम्हाला आली नाही ते.
म्हणजे काय झालंय?
काय झालंय मला काय ठाऊक, पेटीत घोटाळा झाला का कशात झालाय आम्हाला काय माहित आहे.
काय व्हायला पाहिजे तुमच्या गावात? कुणाला लीड जाय?
आमचं गाव लीडवर असतं पहिल्यापासूनच.
कुणाला?
मोहिते पाटलाकडे होतं आतापर्यंत, आता जानकर साहेबाला आलो या.
बर.
कमी का झालं म्हणून आम्ही आलो या.
कुणाला लीड गेले?
कुणाला गेलंय का काय झालंय ती तपासतोय आता. तुमच्याच गाड्या लय ते दबावानं माणसं येणार ते.
पोलिसांचा दबाव आहे काय?
मग काय आहे तर किती गाड्या कवा जत्रत गाड्या नाही त्या इतक्या. मारामारी झाली, माणसं मारली तर, आणि आज गाड्याच गाड्या.
काय म्हणतात पोलीस?
काय म्हणते ती तेव्हा गाड्या गप्प बसली ती माणसं दबानं येईना ती बिहानं.
आता पण मतदान करणार का तुम्ही?
करणारच.
पोलिसांचं भ्यान आहे का नोटीस?
कशाचं बी आहे तेव्हा कवा तरी मारायचंच आहे. आता आमचं मस्त वय झालंय, आता आम्ही ढाका जायच्या वक्ताला झालोय.
म्हणजे तुम्हाला कशावर शंका येते, काय नेमकं तुम्हाला?
आमचं मतदान पहिल्यापासून चांगलं होतं मारकडवाडीचं, एक नंबरनं. का झालं नाही म्हणून आम्ही मतदान घेतलंय.
किती फरक पडलाय?
लांब फरक पडला तर काय मला वाचा येतं, मी अंगठा बहादूर गडी आहे.
बर.
15 वर्ष सरपंच होतो इथं.
ती आमदार नाही राम सातपुते, ती म्हणते मी काम केलंय म्हणून मत.
हा. काय केलंय काम? मी विचार बरा गेलो, बाळमामाचं देवाळ मागायचं आला नाही गाव बघायला सुद्धा. तिथं देवाळ बाळमामाचं बांधायसाठी गेलो, पुलासाठी गेलो तर आला नाही ती.
ती म्हणते ती काम लय केलीत मी गावात,
काय केली काम?
21 कोटी रुपये दिले तुमच्या गावाला.
दिलं कुणाला दिलं असत्या तर आम्हाला आमच्या गावात रुपया आला नाही या.
नाही आला.
नाही आला.
नाव सांगा अण्णा.
लक्ष्मण मार्कड, Markadwadi.
गाव? काय नेमकं आज गावामध्ये तणाव परिस्थिती दिसते, काय विषय आहे?
आम्ही गेलेल्या मतदानाची चाचपणी करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेतलेलं आहे.
बर.
पण हे प्रशासन आणि छावणीचं स्वरूप इथं दिल्यामुळं अशिक्षित जनता आमच्या खेडेगावात घाबरते मतदानाला यायला,
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मतदानावर परिणाम होतोय.
हे तर मतदान घेऊन होऊन देणारच नाही असं चाललंय.
हां, मतदान होऊ नये, उधळून लावायचं असं त्यांचं एकंदरीत दिसतंय.
तुम्हाला कशासाठी घ्यायचंय पण मतदान करून काय?
अहो, 30 वर्षात आमचं मतदान इतकं कधीच कुठं गेलं नाही विरोधात,
विरोधात.
हम्म.
आणि ह्या वेळेस गेलंच कसं?
बर.
म्हणजे नेमका घोळ काय ही बघायसाठी आम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं होतं.
अच्छा.
आम्ही दिलेली मतं जर आम्हाला येत नसली तर मग मतं गेली कोणाला नेमकी आमची, ही आमची शंका आहे.
हा, आपलं नाव सांगा.
माझं नाव रणजित जिजाबा मारकड, सरपंच पुत्र.
बर. काय नेमकं विषय आहे गावात?
आणि गावस्वरूपी आम्ही ठरवलेलं आहे की मतदान बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं.
आणि त्या अनुषंगाने आमच्या सगळ्यांची तयारी चालू आहे आणि आम्ही मतदान घ्यायचं ठरवलं.
कशामुळे तुम्हाला वाटतंय की बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं? काय नेमका विषय झाला?
कशामुळे तर गेल्या 25-30 वर्षापासून आमचे गाव मोहिते पाटील गट आणि चेअरमन आमदार साहेब गट यांच्या समेत होतं. त्यानंतर विधानसभेला आतापर्यंत ते 15 वर्षात आमदार साहेबाच्या पाठीशी 90, 85, 80% मतदान जायचं आणि जानकर साहेबाच्या मागे. जानकर साहेबांनी, आमदार साहेबांनी हे संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी असल्यामुळं असं आम्हाला वाटलं की याला मतदान एवढं कमी का झालं. मग आम्ही गावकरी सगळे मिळून बसलो, ठरवलं की असं का झालं. तर मग परत आम्ही सगळ्यांनी मिळून समेत ठरवलं की आपण ही मतदान प्रक्रिया खाजगी गाव स्वरूपी गावांतर्गत आपण करूया.
बर.
तशा हिशोबाने आम्ही तयारी केली.
काय आहे? आक्षेप कशावर तुमचा, मशीनवर का कशा?
निश्चितपणे आता काय दुसरं काय म्हणू शकतो आम्ही, का तर मतदान एवढं कमी होऊ शकत नाही ना.
हम्म, हम्म.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.